चांगले बांबू घ्या.
पण राहिलं इकडं अजून आपण.
इकडे.
ते मग घेऊन गेली. ते राहिलं पाहिजे तिकडं.
कुठं? ज्वारी ज्वारी ज्वारी.
घ्यायच्या घ्यायच्या काय
बिल्लायला घ्या ना एखादी. त्या दोन बिल्लायला बारीक घ्या.
तीन पेंड्या घेऊ ये बाई.
या दोनच घ्या वर घ्या. चलल घरी चलल घरी चलल घरी रे. अरे ए बाळा.
टाकीमध्येच आपलं टरबूज फोडला आपा. टाकीतल्या पाण्यातच टरबूज फुटले. टरबूज फुटलं. काढू का? चला आपा. बाळे. टरबूजच फोडलं आळामध्ये कोणीतरी. टरबूज फोडलं बरोबर.
किती वाजले बरो.
आता पुढे
काय रे लावल्या मोकळ्या.
टरबूज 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 टरबूज.
रावले एवढं दही बोलला. ए
आंघोळ नाही केला. चाल. असा चिरत्या का?
बरं झालं.
फुटेल होतं ते आळामध्ये.
लयच मोठं होतं रे.
तेवढंच आहे.
वीस रुपयाचं बघ.
तिकडे नको चालेल.
हम्म?
बसलो.
काही बिंगा करू असं खाते का?
तिकडे ना, उचलून उचलून तिकडे घ्या, चालते.
हा,
हम्म.
लय गार झालं.
ए रावल्या,
आईस्क्रीम आणि लागेल आपण.
हा,
आईस्क्रीम आणि
असं खाते का? मनीषा तुला धरे तुला.
अरे एवढं कळशी भरून
मला नाही खात बा.
हा,
आणा ना.
मला नाही आवडत.
तुला काय आवडत दगडी?
हा, ए सुमनबाई,
कुठून आले सुमन बाई आता?
म्हणजे
रावले काय दुपारा काय धर लय झालं आता.
हम्म. आला वाटतं अजून एक सा.
ते ते खावल्याचे दोन कापा घे खाऊन धर. ए खाऊन घे.
हा? किती वाजले पोरं? दहा वाजले का अकरा?
किती वाजायला पाहिजे.
हा, काय?
धर भाकर धर ना.
हा, काय कोण दिलंय?
या
कुठून आणलं?
मुंबईवरून राहुल धरते दोन कापा.
हा, आता लोक या खायला घरी बसले काय?
आज काय खाल्लंय तो धर.
असं नाही फोडलंय ती काय नाही.
धर ना, मला काय घेत नाही.
किती वाजले?
ते काय दिलं तुला खाप एखादी?
ए रावल्या, अजून
त्याचं अजून तसंच आहे.
त्याने दिलं तुला एखादी खाप?
एक वाजला नाही.
त्यांनी एकच आणले.
दोन आणले ते
मग त्यांनी मला नाही द्यायला.
काल एक नाही दिले तुला. का एखादी मध्ये
एक वाजला का मग खाल्लं का मग चालत. दहा वाजले का अकरा वाजले?
मला खायचं असेल तर थांब, मी दुपारा खाईन. नका.
कुठं वाटते आंघोळ घालते ना आता. कपडे काढ यंको बा.
हा
वरती जातो.
काय काढू?
तुझे
कपडे काढू का?
हा.
त्या बाय ए तू भले मला उजून दारी जायला लागेल बरं का मग. अगं काढू का काय?
काला मला मला पार तोंड दुखत सुटलं बोलू.
जा तिकडे.
डबाळ्या बड्याचे माणसाचं बा डोकं उठावलं कुठं आपण.
आप्पा.
कपडे काढू का?
आप्पा, आप्पा, इथं माहिती ना काय चालू आहे?
हा.
ए भाऊ शो.
<laughs> कधी वाचत आहे?
अरे मला उजून दारी जायला लागेल बरं का मग. काढू का काय? नको काढू.
हा हा हा.
मला नेऊन घाल आणि मला उजून दारी जावं लागेल मग.
वीस रुपयामध्ये अशी मजा राहते, काय करू ते पंधरा.
हम्म. आले पडले फार गडी वाकले तिकडे जाऊ खाऊ खाऊ पार पोट दुखायला लागले. एवढं बसलंय पोटामध्ये ते. लयच ओरडून झाले, बाद झालं.
येतो का काय तिकडे? ए पोरा.
उठ ना का जन्माच्या आवडीची गतुडे मोकात भरायला.
हा आता आली तर
मा आपा, तुम्ही
अर्ध ते काय पैसे नाही तुमचे.
मला उजून दारी जावं लागेल.
इथं गप्प बसा ना. तुम्ही आ- तुमचं असं बोलणं ऐकू.
बरोबर.
मलाच रेटाने मास निमर राहिलं इथं. खाऊन मी पाच मिनिटांनी देऊ.
बाई कपडे ऊन गळू नको बरं का बाई. मला उजून गड्या नको.
तो गांडी काय कपडे संध्याकाळी कपडे ऊन काढू नको.
ए! काही नाही, आपलं इथं सांग.
आता आठ दिवस जागा सारायची झाडाची नाही का?
तुम्ही सांग.
गड्या नको घालू.
हा गाड्या नको का पेटून दे.
सर्वांनी मजे करो, ऐश करो, खाओ पिओ कलिंगड.
खाऊ खाऊ उठवानी पाय.
बहुत ज्यादा खाए नाही गेले आपण सगळे तुमच्यामुळे. बसा इथे तर येते. सर्वांचं लाईव्ह चॅटमध्ये स्वागत आहे. लाईव्ह चॅट तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. टॉप चॅटवर तुमची कमेंट दिसेल. तवर मी टरबूज खातो.
एवढा केर तरी बाई झाडून दे ना.
चला, लवकरात लवकर सबस्क्राईब करा चॅनलला. तीन जण वॉचिंग करताय, त्यांचेही मनापासून धन्यवाद. चला, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. हाय हाय हाय, बोलो बोलो बोलो.
याला तुला कर सगट.
हम्म कोणला?
याला तुला घ्या सगट. खायला.
आज काय तरी एक खाप आहे फक्त.
कलिंगड खाल्लं पण कोणत्याच खास आलं ना मला. या काय येत रे तू?
संगमनेर, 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 अहमदनगर मधला.
ही वाटी खाऊन घे.
तीन जण वॉचिंग करताय, त्यांचे मनापासून धन्यवाद. वंगा वाटी खायची मग दुपारी. एवढंच संपू द्या पाहिजे. बरं बरं.
काही लोकांना काहीच आवडत नाही, त्यांना सर्दी होती.
काही लोकांना टरबूज खाले का लगेच सर्दी होती. टरबूज सुद्धा खात नाही, काकड्या नाही खात. आपण लय खाते बाबा, काही उमर द्या.
तुझ्या खाली एवढी गाणी पाय तरी म्हणजे झाडू नको.
सबस्क्राईब करा चॅनलला झटपट. चला. Fashion designer, fashion designer. Live मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. झटपट सबस्क्राईब करा, टाइम आहे ना करू.
मला हे कलिंगड घालायला जमत नाही.
एक मिनिट. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. तीन जण वॉचिंग करताय, त्यांचंही मनापासून धन्यवाद आहे. असं सपोर्ट करत राहा स्ट्रीमला आपल्या व्हर्टिकल. आता कलिंगड खातो आपण. सकाळी साडे दहा वाजून गेले, पण थंडगार वातावरण म्हणलो खावा. ज्वारीचे सुडे रचून आलो ना आपण तेव्हा. पाणी पाजेल शाळे. कलिंगड लयच ओव्हरलोड झालं. किती जण? झिरो जण वॉचिंग आहे. एक एक जण वॉचिंग करतोय, त्याचंही मनापासून स्वागत आहे आपल्या स्ट्रीम मध्ये. एनी टाइम स्ट्रीम मध्ये एक जण आपल्याला बघतोय, त्याचंही स्वागत आहे.
तीन जण वॉचिंग करताय, त्यांचंही मनापासून स्वागत. ब्राईटनेस कमी आपल्या मोबाईलला आणि मी बाहेरच उभा आहे ना, त्याच्यामुळे. पाचच मिनिटात आपण घरामध्ये जातोय, म्हणजे ना तुम्ही एकदम स्पष्ट तुमच्या कमेंट, लाईव्ह चॅट्स तुम्ही दिसून आणि सुपर thanks किंवा मेंबरशिपने सपोर्ट करू शकतात. याच्यात तर काही विषयच नाही ना. सगळ्यांचं लाईव्ह चॅटमध्ये स्वागत आहे. चला सर्वांनी झटपट वॉचिंग घ्या. दोन जण वॉचिंग करताय, त्यांचेही मनापासून धन्यवाद आहे. झटपट चॅनलला सबस्क्राईब करून येऊ शकतात आणि आपल्या आजींच्या रेसिपीच्या ब्लॉगच्या आणि शेळ्यांच्या दुपारच्या स्ट्रीमच्या व्हिडिओ पण तुम्ही बघू शकतात. तुमचं काय मत आहे तुम्ही लाईव्ह चॅटमध्ये सांगू शकतात.
मला देऊन घाल ना. ए सुमेव, ए सुम, देऊन घाल ना कुठं.
आणि तुम्ही कोण कुठून पाहताय ते पण सांगा.
अगं कोणीकडं वय गेलं का उजून?
थांबा एक मिनिट बघा, डायरेक्ट थर्मल कॅमेरा लावून.
जाईल आता एकदा. आता ते पडते कुठे ते माई डोक्याचे. आता एकदा फक्त.
थर्मल कॅमेरा खूप डेंजर आहे बाबा. थर्मल कॅमेरा खूप जबरदस्त आहे.